हिंदुत्वाचा गड असलेल्या अमरावतीच्या अचलपूर नगर परिषदेमध्ये समित्यांच्या सभापतीच्या निवडीसाठी भाजपसोबत एमआयएम देखील सहभागी झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे भाजप आणि एमआयएमच्या युतीची चर्चा रंगू लागली आहे. मात्र आम्ही कुठलीही युती केली नसल्याचा दावा मात्र भाजप आणि एमआयएमने केलाय.
अचलपूर नगर परिषद ही अमरावती जिल्ह्यातील सगळ्यात मोठी नगर परिषद म्हणून ओळखली जाते. या नगर परिषदेवर नगराध्यक्ष म्हणून भाजपच्या रूपाली माथने या विजयी झाल्यात. 2-4 नाही तर तब्बल 40,000 मतांनी रूपाली माथने यांचा विजय झालाय. मात्र नगरसेवकांमध्ये भाजपला या ठिकाणी फारसं यश आलेलं नाहीये. सर्वाधिक नगरसेवक हे काँग्रेसमधून निवडून आलेत. असं असतानाच आता समित्यांच्या सभापती निवडीसाठी या ठिकाणी ज्या गटांमध्ये एमआयएम आहे तो गट देखील भाजपसोबत समित्यांसाठी सहभागी झाल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. मात्र या सगळ्या प्रकाराची मला कुठलीच माहिती नसल्याचं भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांनी सांगितलंय.
मला निश्चित या बाबतीत माहिती नाही आहे. मला पुसटची कल्पनासुद्धा दिली गेली नाही. त्याच्यामुळं मी माहिती घेतो आणि वरिष्ठांना या बाबतीत अवगत करतो. आमचे शीर्षस्थ नेतृत्व आहे सन्माननीय devendra fadnavis साहेब, प्रदेशाध्यक्ष आहे रवींद्रजी चव्हाण साहेब आणि संघटन महामंत्री जे उपेंद्रजी कोठेकर साहेब यांना माहिती देऊन अवगत करतो आणि नंतर तुम्हाला प्रतिक्रिया देतो.
आता अचलपूर नगर परिषदेचं पक्षीय बलाबल हे नेमकं कसं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अचलपूर नगर परिषद पक्षनिहाय सदस्य संख्या पाहायची झाली तर यामध्ये काँग्रेसचे 15, भाजपचे 9, एमआयएमचे 3, अपक्ष 10, प्रहारचे 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 अशी सदस्य संख्या आहे. आता या समित्यांच्या सभापती निवडीसाठी मात्र सगळ्याच पक्षांनी आपला फायदा बघितलाय. कोणती समिती कुणाला हे पाहायचं झालं तर भाजपकडे महिला बालकल्याण समिती, काँग्रेसकडे पाणीपुरवठा, प्रहारकडे बांधकाम, राष्ट्रवादी काँग्रेसकडे आरोग्य, एमआयएमकडे शिक्षण आणि क्रीडा तर अपक्षकडे नियोजन असं चित्र आहे. आता या सगळ्या प्रकारावर भाजपचे नगरसेवक अभय माथने यांनी भूमिका मांडली आहे. एमआयएम सोबत आम्ही कुठलीही युती केली नाही, ही संपूर्ण निवडणूक बिनविरोध झाल्याचं त्यांनी म्हटलंय.
अचलपूर नगर परिषदमध्ये ज्या विषय समितीच्या निवडणुका झाल्या, प्रसारमाध्यमावर ज्या न्यूज येऊन राहिल्या की भारतीय जनता पार्टीने एमआयएमसोबत युती केली, ही अतिशय चुकीची बाब आहे. कारण एमआयएमचा गटच अचलपूर नगर परिषदेत नाही. इथे जे गट बलाबल आहे, काँग्रेसचे 15, भाजपचे अपक्ष धरून 10, त्यानंतर अचलपूर विकास आघाडीचे 8 आणि एक अपक्ष गटाचे 8, असं 41 जणांचं एक बलाबल, पक्ष बलाबल आहे. आणि इथे आम्ही कोणतीही कोण्या आम्ही भारतीय जनता पार्टी हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, हा एमआयएमशी कधीच युती करू शकत नाही.
इथे एमआयएमचा गटच नसल्यामुळे युतीचा प्रश्नच उद्भवत नाही. हा चुकीचा नॅरेटिव्ह जो फैलवण्यात आलेला आहे त्याचं मी खंडन करतो आणि भारतीय जनता पार्टी कधीच एमआयएमशी युती करू शकणार नाही, ते शक्य नाही.
एमआयएमने भाजपला समर्थन दिलं नाही. या नगर परिषदेमध्ये एमआयएमचे 3, अपक्ष 3 आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे 2 असा गट तयार केल्याने त्यांना समिती मिळाली. त्यामुळे ही युती म्हणता येणार नाही असं एमआयएमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितले. दरम्यान या संपूर्ण प्रकाराचं खापर एमआयएमने काँग्रेसवर फोडले.
जो अचलपुर नगर परिषद में एमआयएम के 3 नगर सेवक चुनकर आए थे, आज सुबह से पेपरों में, सोशल मीडिया पर और इलेक्ट्रॉनिक मीडिया पर ये रूमर चलाया जा रहा है कि एमआयएम ने बीजेपी को समर्थन दिया. ये बात 100% गलत बात है. एमआयएम ने बीजेपी को समर्थन नहीं दिया है. एमआयएम के 3 कारपोरेटर्स और 3 अपक्ष और 2 राष्ट्रवादी के नगर सेवकों का एक गठ बनाया हुआ है, 8 लोगों का. वो गठ की बुनियाद पर नगर परिषद अचलपुर में उनको एक समिति मिली है और कांग्रेस समिति से बाहर होने की वजह से ये उल्टे सीधे एलिगेशन एमआयएम पर लगा रही है, क्योंकि एमआयएम का पूरे महाराष्ट्र में एक बेहतरीन प्रदर्शन हुआ है, इसलिए कांग्रेस हमेशा से एमआयएम को बदनाम करने की कोशिश करती है. आज भी कांग्रेस और कांग्रेस की सहयोगी पार्टियां एमआयएम को बदनाम कर रही है कि एमआयएम ने कांग्रेस बीजेपी के साथ गठबंधन किया. ये बात 100% गलत है. एमआयएम का कहीं भी बीजेपी के साथ में गठबंधन नहीं हुआ है.
अचलपूरला कुठलाही प्रयोग झाला नाही. मीडियाची बातमी चुकीची आहे. आमचा पक्षाचे 9 नगरसेवक आहेत, ते वेगळे आहेत. काँग्रेस आणि इतर पक्षांनी म्हणून वेगवेगळा आघाडा तयार केला आहे. त्या आघाड्या एकत्र येऊन त्यांनी ते सभापती वगैरे घेतलेले आहेत. आमचा त्यांचा काहीच संबंध नाही आणि त्याचा खुलासा आमच्या अजय माथनेंनी केला आहे.
आता एकीकडे भाजपच्या वरिष्ठांकडून एमआयएम सोबत युती केल्याने अकोटच्या आमदारांना नोटीस पाठवल्याची घटना ताजी असतानाच दुसरीकडे मात्र अशा पद्धतीने समित्यांमध्ये भाजप आणि एमआयएम सोबत दिसतंय. त्यामुळे भाजप फक्त निवडणुकीआधीच हिंदुत्वाची हाक आणि निवडणुकीनंतर एमआयएमची छुपी साथ या समीकरणावर चालतंय का, अशाही चर्चा रंगू लागल्या आहेत. अमरावतीहून अनिरुद्ध उगलेसह ब्युरो रिपोर्ट, LS Marathi.